लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असं म्हणतात, पण फक्त लहानच नाही तर अगदी मोठ्या माणसांना सुद्धा एक प्रश्न नेहमीच पडत असेल आणि तो म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरी कॅलेंडर असतं. त्या कॅलेंडरमध्ये वर्षात 12 महिने दाखवलेले असतात. या प्रत्येक महिन्यामध्ये 30 किंवा 31 दिवस असतात. परंतु फेब्रुवारी महिना हा असा महिना आहे ज्यामध्ये फक्त आपल्याला 28 किंवा 29 दिवस पाहायला मिळतात. तिथे का बरं आपण 30 न टाकता 28च दिवस टाकले? आणि लीप वर्षात मात्र हा एकटा महिना असा असतो ज्याचे दिवस वाढतात, म्हणजेच ते 29 होतात. तरीही 28 आणि 29 दिवस असणारा फेब्रुवारी हा आपल्या कॅलेंडरमधला एकमेव महिना. आता कितने दिलोको तोडती है कंबक्त फरवरी, यूं ही नहीं किसी ने इसके दिन घटाए है. हे ऐकलं की असं वाटतं की खरंच व्हॅलेंटाईन आणि फेब्रुवारी महिन्यात कमी दिवस असण्याचा काही संबंध असू शकतो का? जाणून घेणार आहोत यामागचं नेमकं कारण काय प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आपणा सर्वांनाच माहीत आहे की वर्षामध्ये 12 महिने असतात आणि प्रत्येक महिन्यात 30 किंवा 31 दिवस असतात. परंतु वर्षात एक असा महिना देखील आहे ज्यात 30 किंवा 31 दिवस नसून 28 किंवा 29 दिवस असतात. याचं कारण असं की आपण सध्या वापरत आहोत ते कॅलेंडर रोमन कॅलेंडरवर आधारित आहे. जुन्या रोमन कॅलेंडरमध्ये महिना मार्च पासून सुरू होत होता, त्यामुळे संपूर्ण वर्षाचे एकूण 304 दिवस होते आणि वर्षात 10 महिने होते. नंतर या कॅलेंडरमध्ये बरीच सुधारणा करण्यात आली. त्यात जानेवारी आणि फेब्रुवारी असे 2 महिने जोडण्यात आले. वर्षाचे 12 महिने झाले आणि 355 दिवस झाले. परंतु हे कॅलेंडर देखील योग्य नसल्यानं त्यात काही सणवार योग्य वेळी आलेच नाहीत आणि त्यामुळे या कॅलेंडरमध्ये सुद्धा अजून सुधारणा करण्यात आली. या कॅलेंडरमध्ये सणवार त्याच तारखेला यावे यासाठी या कॅलेंडरमधून फेब्रुवारीच्या महिन्यातून 2 दिवस कमी करण्यात आले. त्यामुळे वर्षाचे 365 दिवस झाले. हे कॅलेंडर सूर्य आणि पृथ्वीच्या कक्षानुसार तयार केलं. या सर्व गोष्टी पृथ्वी सूर्याला कशा प्रकारे फेऱ्या मारते यावर अवलंबून असतात. बाकी अन्य महिने 31 दिवसाचे असून सुद्धा फेब्रुवारी महिना ऍडजस्ट करण्यासाठी फक्त 28 दिवस आणि काही तासच असतात. म्हणूनच अशा वेळी या महिन्याला ऍडजस्ट केलं गेलं आणि या कारणामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये फक्त 28 दिवस असतात. आता मग leap year म्हणजे काय? तेव्हा फेब्रुवारीमध्ये 29 दिवस कसे काय येतात? तर लीप इयरमध्ये इतर वर्षांच्या तुलनेत एक दिवस जास्त असतो. पण हे असं का? 28 दिवस सोडून 29 दिवस येण्याचं कारण काय? आणि मग आपल्या कॅलेंडरमध्ये दर 4 वर्षांनी फेब्रुवारी महिन्यात एक दिवस जास्त का जोडला जातो? तर आपल्या माहितीप्रमाणे दर 4 वर्षांनी फेब्रुवारीमध्ये 28 ऐवजी 29 दिवस असतात. सोबतच एकूण इतर वर्षांच्या तुलनेत या वर्षात 365 नाही तर 366 दिवस असतात. 2020, 2016 या फेब्रुवारीमध्ये सुद्धा leap year आलं होतं. नंतर ते 2024 मध्ये आलं. एक कॅलेंडर हे पृथ्वीच्या वातावरणानुसार असतं. तर एका कॅलेंडरमध्ये दिवसांची संख्या पृथ्वीद्वारे सूर्याची परिक्रमा करण्यासाठी लागणाऱ्या वेळेनुसार असतं.
पृथ्वीला सूर्याच्या चारही बाजूने एक चक्कर पूर्ण करण्यासाठी जवळपास 365.24 दिवसांचा वेळ लागतो, पण दरवर्षी सामान्यपणे 365 दिवस असतात. आता पृथ्वीनं सूर्याला मारलेली अतिरिक्त पाव दिवसांची फेरी 4 वेळा एकत्र केली तर हा एक वेळ म्हणजे एका दिवसाच्या बरोबरीत येतो. त्यामुळे 4 वर्षातून एकदा एक दिवस वाढतो आणि दर 4 वर्षांनी एक दिवस अधिकचा जोडला जातो. तसं बघायला गेलं तर हे चुकीचं वाटू शकतं, पण ही चूक ग्रेगोरियन कॅलेंडरच्या माध्यमातून सुधारण्यात आली. हे तेच कॅलेंडर आहे जे आज आपण आपल्या घरातल्या भिंतीवर लावतो किंवा मोबाईलमध्ये वापरतो. 1582 मध्ये ग्रेगोरियन कॅलेंडर सादर करण्यात आलं होतं. ग्रेगोरियन आधी जुलियन कॅलेंडर होतं, ज्यावरून दिवस ठरत होते. हे कॅलेंडर इसवी सन पूर्व 45 मध्ये तयार करण्यात आलं होतं. पण लीप इयरसाठी एक वेगळं कॅलेंडर असायचं. जुलियन कॅलेंडरमध्ये पृथ्वीच्या परिक्रमेचा निश्चित वेळ माहीत नसल्यानं यात काही त्रुटी झाल्या. 16व्या शतकात जुलियन कॅलेंडरमधील त्रुटी बरोबर करण्यासाठी 1582 मध्ये पॉप ग्रेगरी 13वा याने आदेश दिला होता की त्या वर्षी 4 ऑक्टोबर नंतर थेट 15 ऑक्टोबर तारीख येईल. अशा प्रकारे ही चूक सुधारण्यात आली. ही नवीन प्रणाली ग्रेगोरियन कॅलेंडरच्या रूपात ओळखली जाऊ लागली. फेब्रुवारी हा वर्षातला सर्वात छोटा महिना आहे, कारण या महिन्याला 28 दिवसच असतात. शिवाय leap year असेल तर या महिन्याला 29 दिवस असतात. मात्र फेब्रुवारी हे नाव या महिन्याला येण्यामागे सुद्धा एक खास कारण आहे. दिनदर्शिकेशी संबंधित इतिहास हे सांगतो की मूळ रोमन दिनदर्शिकेत फक्त 10 महिने होते. मग रोमच्या राजानं यात बदल केला. ख्रिस्तपूर्व 700च्या दशकात रोमचा दुसरा राजा नुमा पॉम्पिलियस यानं त्यात बदल केला. पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यासाठी हे अनुसरून त्याने जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्यांची भर घातली. हे दोन्ही महिने त्या काळात 28 दिवसांचे होते. जानेवारीत कालांतरानं 31 दिवस आले, मात्र फेब्रुवारी महिना 28 दिवसांचाच राहिला. जानेवारी आणि फेब्रुवारी हे 2 महिने दिनदर्शिकेत येण्यापूर्वी 1 मार्च हा वर्षाचा पहिला दिवस होता. इसवी सन पूर्व 153 मध्ये वर्षाची सुरुवात 1 जानेवारी पासून होऊ लागली. जानेवारी आणि इतर महिन्यांची नावं ही रोमन देवतांच्या नावावरून आधारित आहेत. फेब्रुवारी हे नाव मात्र रोमन देवता फेब्रुवसच्या नावावरून ठेवलं गेलेलं नाही. फेब्रुवा नावाचा सण साजरा केला जात होता. त्यावेळी लोकांनी शुद्ध व्हावं म्हणून स्नान करत असत. फेब्रुवा या सणाच्या नावावरून फेब्रुवारी हा महिना झाला. आणि महत्वाची बाब म्हणजे फेब्रुवस या देवतेचं नाव फेब्रुवा या खास उत्सवावरून ठेवण्यात आलं. तेव्हापासूनच आपल्याला फेब्रुवारी हा महिना मिळाला. फेब्रुवारीचे 28 दिवस म्हणजे पूर्ण 4 आठवडे होत असल्यानं 1 फेब्रुवारीला जो वार येतो तोच वार 1 मार्चला येतो. उत्तरेकडच्या प्रांतात फेब्रुवारीत बर्फ कधी वितळतो आणि पुन्हा बर्फात रूपांतर होतं असं लहान मोठे बर्फकण मोत्यासारखे दिसतात. म्हणूनच फिनिश भाषेत फेब्रुवारीला हेल्मिकू अर्थातच मोत्यांचा महिना असं नाव आहे. आता जर फेब्रुवारी महिना आणि leap year ऍडजस्ट केलं नसतं तर काय झालं असतं?
असं मानलं जातं की जर फेब्रुवारी महिन्यातील एक दिवस वाढवला नाही तर आपण प्रत्येक वर्षाच्या कॅलेंडरप्रमाणे 6 तास पुढे जाऊ, ज्यामुळे ऋतू आणि महिने यांचा ताळमेळ लावण्यास अवघड झालं असतं. जर असं काही केलं नसतं तर संपूर्ण ऋतुचक्र बिघडलं असतं. जसं की मे ते जून महिन्यात उन्हाळा न येता तो 500 वर्षांनंतर डिसेंबर महिन्यात आला असता. आणि हो, फेब्रुवारीमध्ये कमी दिवस असण्याशी व्हॅलेंटाईनचा काहीही संबंध नाही. बाकी तुम्हाला हे कारण माहीत होतं का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.